नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा निवाडा करण्यात चातुर्यच पाहिजे. आमचा बोधिसत्व एका जन्मी वाराणसीच्या राजाचा अमात्य झाला होता. एके दिवशी राजा आपल्या अंतःपुरातील स्त्रियांसह उद्यान क्रीडेसाठी गेला होता. तेथे तो व त्याच्या स्त्रिया तलावात स्नान करण्यास गेल्या. त्या स्त्रियांनी आपापले अलंकार काढून उपवस्त्रात बांधून दासीच्या स्वाधीन केले व त्या तलावात उतरल्या. त्यातील एक दासी अलंकार खाली ठेवून इकडे तिकडे पाहत बसली होती. काही वेळाने ती डुलक्या घेऊ लागली. त्या उद्यानात पुष्कळ वानर राहत असत. त्यातील एका वानरीने त्या दासीच्या जवळ असलेले अलंकाराचे गाठोडे पाहिले व ती दासी बेसावध आहे असे पाहून मर्कटीला गाठोड्यात काय आहे हे पाहण्याची फार उत्सुकता झाली. खाली उतरून हळूच गाठोडे सोडून त्यातील एक बहुमोल मोत्याचा हार घेऊन ती मर्कटी तेथून पार पळून गेली व एका वृक्षाच्या वळचणीत तो हार दडवून ठेवून जणू काय आपणाला काही माहीत नाही असे मिश करून तेथेच बसून राहिली. इकडे दासी जागी होऊन पाहते तो गाठोडे सोडलेले व मुक्ताहार चोरीस गेलेला. आपल्या जीवावरचे संकट आहे असे जाणून तिने एकच आरडाओरड केली. इतर दासी व राजस्त्रियाही तेथे जमा झाल्या व तिला त्यांनी आरडाओरड करण्याचे कारण विचारले. तेव्हा भयचकित होऊन ती म्हणाली, माझ्या मागोमाग कोणी मनुष्य येऊन या गाठोड्यातील हार घेऊन पळून गेला. त्याच्या मागे धावण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे मी ओरडले. राजाला हे वर्तमान समजल्याबरोबर त्याने उद्यानपालांना बोलावून चोराचा पत्ता लावण्यास हुकूम केला. ते इतस्ततः पळत सुटले. एक ग्रामवासी मनुष्य त्या उद्यानाजवळील रस्त्याने चालला होता. पोलीस धावत सुटलेले पाहून बिचारा घाबरून गेला व आडवाटेने पळू लागला. पोलिसांनी त्याला ताबडतोब पकडले व यथेच्छ मार दिला. पोलिसांच्या तावडीतून सुटण्याचा दुसरा मार्ग न दिसल्यामुळे त्याने मुक्ताहार चोरण्याचा गुन्हा कबूल केला व तो म्हणाला, मला या मुक्ताहाराची किंमत काय ठाऊक, मी तो नेऊन नगरश्रेष्ठीला दिला. पोलिसांनी चोराला राजासमोर नेले व त्याने तेथेही आपला गुन्हा कबूल करून पूर्ववत हकीकत सांगितली. तेव्हा राजाने नगरश्रेष्ठीला पकडून आणण्याचा हुकूम फर्मावला व आपल्यासमोर आल्यावर राजा त्याला म्हणाला, माझ्या राजवाड्यातला हार तू शूद्र माणसाकडून घेतलास कसा? श्रेष्ठीला राजाच्या या बोलण्याचा अर्थच समजेना. तो घोटाळ्यात पडला तेव्हा राजाने त्या गावंढळ मनुष्याकडून सर्व गुन्हा पुन्हा वदविला. श्रेष्ठीला या संकटातून पार पडण्याची आशा राहिली नाही. आपण आहार घेतला नाही असे म्हणण्यात काही अर्थ नाही असे वाटून तो म्हणाला, महाराज, या माणसापासून मी मुक्ताहार घेतला खरा, पण तो आपल्या पुरोहिताच्या स्वाधीन तेव्हाच्या तेव्हाच करण्यात आला.
राजाने आपल्या नोकराला पाठवून पुरोहिताला तेथे आणले. तो पहिल्याने घोटाळ्यात पडला खरा, पण आपल्यासमक्ष श्रेष्ठी हार आपल्या स्वाधीन केला असे म्हणतो, तेव्हा गुन्हा नाकबूल करण्यापासून काही फायदा होणार नाही असे जाणून तो म्हणाला, महाराज, श्रेष्ठीने मला हार दिला खरा, पण तो मजपाशी राहिला नाही. मी तो आपल्या दरबाराच्या गवयाला देऊन टाकला. झाले, बिचाऱ्या गवयावर पाळी आली. पुरोहितासारखा साक्षीदार असताना गुन्हा नाकबूल करण्यात अर्थ काय? त्याने सांगितले की मी पुरोहित महाराजापासून मुक्ताहार घेतला खरा, पण तो दरबाराच्या दासीला देऊन टाकला. या चौकशीच्या गडबडीत संध्याकाळ झाली. तेव्हा राजा म्हणाला, सध्या या 5 जणाला अटकेत ठेवा, उद्या याची चौकशी करता येईल. बोधिसत्व राजाच्या जवळच होता. तो म्हणाला, महाराज, आपण या 5 इस्मांना माझ्या स्वाधीन करा, मी या खटल्याची चौकशी करतो. राजाला बोधिसत्वाचं काय कामी योग्य वाटला व त्याने हा खटला निवडण्याचे काम बोधिसत्वावर सोपवले. बोधिसत्वाने या 5 जणांना एका ठिकाणी अटकेत ठेवले व ते काय बोलतात हे ऐकण्यासाठी त्या स्थानाच्या आसपास आपल्या गुप्तहेरांची योजना केली. रात्री सामसूम झाल्यावर श्रेष्ठी या गावंढळ मनुष्याला म्हणाला, अरे मूर्खा, तू मला साऱ्या जन्मात कधी पाहिले होतेस काय? मग माझ्याजवळ दागिना दिला असे खोटे का बोललास? श्रेष्ठी महाराज, माझ्यासारख्या गावंढळ मनुष्याने चांगला मंचकसुद्धा कधी पाहिला नाही, मग मोत्याचा हार कोठून पाहिला असणार? परंतु माराच्या भयाने व कशी तरी माझी सुटका व्हावी या उद्देशाने मी आपले नाव सांगितले. मेहरबानी करून माझ्यावर रागवू नका. इतक्यात पुरोहित श्रेष्ठीला म्हणाला, अहो महाश्रेष्ठी, तुम्ही माझ्यावर हा भलताच आळ का म्हणून घातला? श्रेष्ठी म्हणाला, आम्ही दोघेही वजनदार पडलो तेव्हा एका ठिकाणी राहिल्याने दोघांची लवकर सुटका होईल अशा कल्पनेने मी आपणाला देखील या खटल्यात ओढले, याबद्दल क्षमा असावी. तेव्हा गवई म्हणाला, पण हे ब्राह्मणा, तू माझ्याजवळ दागिना कधी दिलास? पुरोहित म्हणाला, आमच्याजवळ तू असलास तर आमची करमणूक करू शकशील व त्यामुळे कैदेत देखील सुखाने काळ घालवता येईल, म्हणून तुलाही मी या शाळेत गोवले. दासी म्हणाली, अहो दुष्ट गवईबुवा, तुमची आणि माझी ओळख तरी आहे काय? मला तुम्ही दागिना दिलात कधी? गवई म्हणाला, बाई रागावू नकोस, आम्हा चौघांबरोबर तू असलीस म्हणजे आमच्या सेवेत अंतर पडणार नाही, एवढ्यासाठी मी तुझे नाव सांगितले. बोधिसत्वाच्या गुप्तहेराने हा सर्व संवाद ऐकून घेतला व बोधिसत्वाला कळवला. बोधिसत्वाचे हे लोक निरपराधी असल्याबद्दल आगाऊच खात्री होऊन चुकली होती.
का की उद्यानाच्या बाहेर असलेल्या माणसाच्या हाती पहारेकऱ्यांच्या तावडीतून सुटून एखादा दागिना जाणे असंभवनीय होते. त्यात बोधिसत्वाला या संवादाचा बळकट पुरावा सापडला. परंतु चोरीचा थांग लागल्याशिवाय हे वर्तमान राजाला कळवणे इष्ट नव्हते. तेव्हा बोधिसत्वाने विचारांती एखाद्या वानरीने मुक्ताहार चोरला असावा असे अनुमान केले व दुसरे दिवशी प्रतीती पाहण्यासाठी खोटे दागिने करून ते त्या उद्यानात आपल्या विश्वासू नोकराकडून पसरवले. प्रत्येक वानरीने एक एक दागिना उचलून आपल्या गळ्यात घातला व त्या इकडून तिकडे मिरवू लागल्या. ज्या वानरीला मुक्ताहार सापडला होता तिने मात्र त्यातील दागिना घेतला नाही. तेव्हा त्या इतर वानरी तिच्या जवळ जाऊन तिला म्हणाल्या, काय तू येथे आळशासारखी बसली आहेस? हे पहा आमचे अलंकार. ती वानरी स्पर्धेने म्हणाली, असले घाणेरडे दागिने घेऊन काय करायचे आहेत? मजपाशी जो दागिना आहे तो पाहिला तर तुम्हाला असले भिकारडे दागिने घालून मिरवण्यास लाजच वाटेल. असे म्हणून तिने वळचणीतून मुक्ताहार बाहेर काढला व आपल्या गळ्यात घालून त्या सर्व मर्कटीसमोर मोठ्या डौलाने इकडून तिकडे मिरवू लागली. बोधिसत्वाने दागिने घेऊन वानरी काय करतात हे पाहण्यासाठी आपले हेर तेथे ठेवलेच होते. त्यांनी मुक्ताहार वानरीच्या गळ्यात पाहिल्याबरोबर तिला घेरले. बिचारी मर्कटी त्यांच्या शस्त्रांनी आणि आरडाओरडीने घाबरून गेली व तिने तो हार तेथेच जमिनीवर फेकून देऊन पळ काढला. त्या हेरांनी तो हार बोधिसत्वाकडे नेला व त्याने तो राजाला दिला. राजाने सर्व सर्व वृत्तांत ऐकून घेऊन बोधिसत्वाची फार तारीफ केली व तो म्हणाला, संग्रामात सुराची योजना करावी, मंत्रिमंडळात जो मंत्राचा भेद करणार नाही अशाचीच योजना करावी. जेवण्या खाण्यात आवडत्या माणसांना आमंत्रण करावे, पण अत्यंत कठीण प्रसंगी शहाण्याचीच योजना करावी. असे जे लोक म्हणत असतात ते खोटे नाही. आज तुझ्याच पांडित्याने चोरीचा पत्ता लागून निरपराधी माणसांचा माझ्याकडून छळ झाला नाही. याप्रमाणे बोधिसत्वाची स्तुती करून राजाने त्याला मोठे बक्षीस दिले व आजन्म त्याच्या सल्ल्याने दानधर्मादिक सत्कृत्य करून पुष्कळ कीर्ती मिळवली. जय भीम.